नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिवसेनामधून सौ कविता विजय देवकर इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक तीन मधून रिंगणात. इचलकरंजी महानगरपालिका प्रभाग क्रमांक तीन हे एक कामगार दाट वस्ती असणारे शहर आहे. त्यामध्ये अनेक युवक व युवतींच्या बेरोजगारांसाठी निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष उमेदवार म्हणून सौ कविता विजय देवकर या रणांगणात उतरल्या आहेत. सुशिक्षित, सुसंस्कृत आणि सामाजिक कार्याची आवड असलेल्या सौ कविता विजय देवकर यांनी अल्पावधीतच प्रभागातील महिलांमध्ये तसेच सर्वसामान्य नागरिकांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. माजी नगरसेवक तथा इचलकरंजी शिवसेना प्रमुख सयाजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विजय देवकर हे वाहतूक सेना कोल्हापूर जिल्हाप्रमुखपदी विराजमान असून त्यांनी त्यांच्या माध्यमातून चालक मालक यांच्या अडीअडचणी सोडवल्या आहेत. त्याचबरोबर प्रभागातील अनेक नागरिक समस्या मार्गी लावल्या आहेत. सयाजी चव्हाण हे नगरसेवक असताना पाठपुरावा करून गणेशनगर प्रभागात अनेक विकास कामे ओढून आणण्यात विजय देवकर यांचे मोलाचे योगदान आहे.
श्री विजय देवकर व सौ कविता देवकर हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमांमध्ये सक्रिय असून विविध समाजोपयोगी कामांमुळे त्यांनी लोकांमध्ये विश्वासार्हता मिळवली आहे. महिलांच्या स्वावलंबनासाठी घेतलेल्या प्रयत्नांमुळे त्यांचे कार्य विशेषत्वाने अधोरेखित होते. प्रभागातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, रस्त्यांची देखभाल, पिण्याचे पाणी आणि ड्रेनेज समस्या यासारखे प्रश्न प्रलंबित आहेत. इचलकरंजी महानगरपालिका ही सर्वसामान्य नागरिकांच्या विकासासाठी कार्य करणारी संस्था आहे. प्रभाग क्रमांक तीन मधील प्रत्येक मतदाराचा सहभाग घेऊन विकासाची गंगा वाहविणे हे माझे ध्येय आहे. लोकांच्या समस्या जाणून त्यावर ठोस तोडगा काढणारा आणि जनतेशी थेट संवाद ठेवणारा हक्काचा लोकप्रतिनिधी असावा, अशी माझी भूमिका आहे, असे मत सौ कविता विजय देवकर यांनी व्यक्त केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून सौ कविता विजय देवकर या विकासाभिमुख आणि पारदर्शक प्रशासनाचे आश्वासन मतदारांना देत आहेत. नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी महिला शक्ती आणि युवा वर्गाचा सहभाग महत्त्वाचा ठरणार आहे, असे त्या म्हणाल्या. प्रभागातील नागरिकांनी सौ कविता विजय देवकर यांना चांगला प्रतिसाद दिला असून आत्तापासूनच सोशल मीडिया व प्रत्यक्ष त्यांच्या प्रचाराला उत्साहवर्धक वातावरण निर्माण झाले आहे. महिलांपासून ते युवकांपर्यंत सर्वच घटकांमध्ये त्यांच्या उमेदवारीची चर्चा असून सुशिक्षित, समर्पित आणि सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून सौ कविता विजय देवकर यांच्याकडे नागरिक आशेने पाहत आहेत.